देशामध्ये सर्व समाजाला एकत्र धरून देशाचा कारभार करण्याच्यासाठी अतिशय चांगली घटना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. तिच्यावर हल्ला होण्याची शक्यता असली तर मोदी आणि त्यांच्या विचाराचे जे घटक आहेत त्यांच्या हातात आम्ही सत्ता देणार नाही हा निकाल उद्याच्या निवडणुकीत घ्यायचा आहे आणि त्यासाठी सुद्धा ही निवडणूक महत्त्वाची आहे. आज अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. शेतीमालाच्या किमतीचा प्रश्न आहे, महिलांच्या अत्याचारातून सुटका करण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा प्रश्न आहे, तरुण मुलांना शिक्षित झाल्याच्या नंतर काम मिळण्याचा प्रश्न आहे. अनेक प्रश्नांची मालिका आज या राज्यामध्ये आहे. गेले दहा वर्ष कोरोनाच्या काळामध्ये महाराष्ट्राचं सूत्र हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यावेळचे उद्धव ठाकरे यांच्याकडे होते. तेवढ्या दोन वर्षाचा काळ जर सोडला तर गेले दहा बारा वर्ष महाराष्ट्राची सत्ता भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सरकारांच्या हातामध्ये. आणि आज हे लोक सगळे सांगतायत की आम्ही लोकांचे प्रश्न सोडवला. काय अनुभव आपल्या सगळ्यांचा? त्यांनी जो कार्यक्रम घेतलाय त्याच्यामध्ये महाराष्ट्रात जाऊन सांगतात लाडली बहीण बहिणीच्या संबंधीची असतात आणि दर महिन्याला आम्ही पंधराशे रुपये आमच्या लाडली बहिणीला देऊ, पुढच्या दोन तीन महिन्याचे पैसे आत्ताच देऊन टाकले आणि त्याचं एकच कारण निवडणुका जवळ आली. दहा वर्ष सत्ता हातामध्ये त्यावेळी बहिणीची आठवण नाही झाली. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत मार बसला.